घेतात पण आपल्याला काही ते माहिती नाही. तर ते घरामध्ये टांगायला पण लोक घेतात ना, हे याला कोला बोलतात ना, तर कोला विलाचं आपल्याला काय एवढं माहिती नाही.
सांगू पेटा पेटा कसा बनवतात? हा. नाही, पण पेटा कसा बनवतात माहिती आहे का?
हम्म.
आ, त्याला थोडा असा शिजून द्यायचा आधी आ, याच्यात नॉर्मल मध्ये वाफेवर आणि नंतर साखरेच्या पाकाने हे करायचं.
तशी हम्म त्याच्या ज्या वड्या पाडायच्या ना, कापायचे त्याला, माहिती आहे.
हा हा, आणि मग साखरेच्या पाकाने शिजून शिजून आटून असा हे करत.
तो रस्ता इथं पहिला आम्ही राहायचो. जेव्हा माझं लग्न झालेलं तेव्हा मी तिथे इथे राहत होती. तिथे येते आमची बिल्डिंग आणि त्याच्यानंतर मग दुसरीकडे गेले राहायला. पण हा एरिया आहे ना खूप भारी होता. इथं आम्ही राहायचो, खूप मस्त होतं. आणि इथून सगळं काय मला जवळ होतं, भाजी मार्केट बोला, दूध वगैरे काय सगळं काय, जसं की डेअरी वगैरे सगळं जवळ होतं. दुकानं पण काय झालं, दुकानात जायचं या या अंकल तर अजूनपर्यंत ओळखतात आम्हाला. चल जाऊया, बघा पाऊस कसा झालाय.
गरम लागला ना?
हम्म. घे
बाबू प्रसाद घे.
घे मोदक आहे मोदक घे.
घे दीदी आहे. दीदी कुठे दीदी?
बरं, काकींकडे दे आणि चल आता. हा, काकीला दे, चल.
Thank you. घे तुला दिले.
ए काय आलं? चल.
बघ काय केलंय, बघ ना लिपस्टिकचं वाटोळं कसं केलंय.
काय केले मी?
हम्म? तर मी बोलले एवढी शांत कशी बसू शकते. मी इथे तयारी करायला घेतली आणि हिने बघ पूर्ण लिपस्टिक माझ्या खराब केलं. तू घेऊन द्यायचे दोन लिपस्टिक मला.
का घे ना आता. मी नाही घेऊन देत काय तुझ्या मुलाने केलं. औ
तिने केलं, मला नाही माहिती. ती लिपस्टिक तुझ्या हात बीत धु. जरा पण तू तिच्याकडे लक्ष देत नाही.
मी देत नाही.
हा
तुझी मम्मा मला ओरडत चल.
काय केलं बघ ना, बघ कुठून पण शोधून काढ, किती पण वरती ठेव कुठं ठेव, ती बरोबर शोधून काढते.
चल चल हँडवॉश. कपडे घाल. तेच कपडे घालणार होतो तुला. चल हँडवॉश.
दे. मी तयारी करायला घेतली होती आणि माझ्या रित्वीने इथं पूर्ण पसारा काढते. मला वाटलं ही खेळते पोरगी गपचूप खेळते, पण ही गपचूप खेळणारी मुलं नाही ती छोटी. एवढं माझे लिपस्टिक दोन्ही पण खराब केलं, एक लिप लायनर पण केली खराब आणि दुसरी पण केली खराब. आणि हिचा बाप मस्त टीव्ही बघत होता बाहेर जाऊन. धू तिला आता बिलकुल नाही बघत तिला.
कसं वाटतं तुला?
आणि विचारते वरून तिला की कसं वाटतंय तुला. काय माणूस आहे रे. चला मी तयारी करते. गुड इव्हनिंग सगळ्यांना गाईस, तर कसे आहेत? I hope सगळे मजेत असणार आहेत. चला आज आम्ही चाललोय बाहेर, कारण की रित्वीचे पप्पा रित्वीला आणि मला घेऊन चाललेत फिरण्यासाठी आणि आमचं एक काम पण आहे म्हणून आम्ही चाललो ना बाबू. पहिल्यांदा आम्ही आमच्या गावातून तर स्कूटीवरती आलो इथं आणि स्कूटीवरती मला जमलं ना बसायला नीट साडी घालून, तर ठीक आहे हळूहळू आलो. पण मग मग आहे ना पाऊस यायला लागला. बघा पाऊस तुम्हाला दिसत असेल तर पाऊस खूप आता जोराचा येतो, त्यासाठी मग तो मला बोलला तू इथंच थांब, तसं पण तुला नीट बसताना येत नाहीये. तर इथं थांबले एक साईडला दुकानाच्या इथं, जिथून मी काही ना काही सामान घेत असते तिथं थांबले. तो गेला गाडी आणण्यासाठी, आमचीच गाडी आहे तर घेऊन येतोय. तोपर्यंत आम्ही तिथं वेट करतोय. आता बघू कुठं घेऊन चाललाय. चलो बाबू जाऊया.
चलो, तो रस्ता इथं पहिला आम्ही राहायचो. जेव्हा माझं लग्न झालेलं तेव्हा मी तिथे इथे राहत होती. तिथे येते आमची बिल्डिंग आणि त्याच्यानंतर मग दुसरीकडे गेले राहायला. पण हा एरिया आहे ना खूप भारी होता. इथं आम्ही राहायचो, खूप मस्त होतं. आणि इथून सगळं काय मला जवळ होतं. भाजी मार्केट बोला, दूध वगैरे काय सगळं काय, जसं की डेअरी वगैरे सगळं जवळ होतं. दुकानं पण. काय झालं, दुकानात जायचं? या या अंकल तर अजूनपर्यंत ओळखतात आम्हाला. चल जाऊया. बघा पाऊस कसा झालाय. खुश झाली रे. ए, चला पटकन बसा रे बाबा, गाडीमध्ये बसा रे. चला पटकन बसा. ओ my God, किती वेळ लावला हिला.
माझा पा
बसवा तर नीट.
ए काय आलं गोल्या?
काय झालं? मला बोलते अख्खं दुकान घे विकत आता तिथून.
घ्यायचं ना ना
मी बोलली ठीक आहे घेते, आमच्या पप्पाला येऊ दे. मग बोलले सगळं घेऊ आपण. भिजत होती ना, मग मला बोलायला बोलायला लागले पाऊस आला पाऊस. औ
मला कुठे जायचं? ए
मी झोपली. हिला झोपच येते ना दुपारची, तुला माहिती आहे ना.
म्हणून याला फिरायला घेऊन येत नाही मी.
कोणाला? मी झोपते का?
अगं तू पण झोपते,
मी नाही झोपायला, नाटकं नको करू, काय पण नको बोलू.
ही पण झोपते काय?
नाही नाही गाईज, हीच झोपलेली आहे. आणि इकडं पाऊस नाही रे.
हम्म, आज बिलकुल पाऊस नाही इथं.
मला तर बोललं मस्त पावसाच्या वातावरणात फिरूया आज.
आता माझी काय चुकी, आता पाऊस थांबला तर
हा ठीक आहे ना, तुझी नाही चुकी, तुला बोलली तुझी चुकी आहे. असं भांडखोर नवरा एक नंबरचा.
एन्जॉय कर ना. लॉंग ड्राईव्हला घेऊन चाललो तुला मी.
एन्जॉयच करते, नाटक नको करू.
हा पोरीला झोपवलं मुद्दा मग.
मुद्दाम भैया, मुद्दाम का झोपेन मी तिला? तुझ्यासारखी सवय नाही मला. जसं तू बोलतो हिला घेऊ नको, हिला झोपून ठेव असं तसं, तसं मी नाही झोपवत तिला. गाईज गाव कोणतं आहे तुम्हाला माहितीच ना तर मला कमेंट करून सांगा.
थांबा, पुढे नाव दाखवतो तुम्हाला.
नका दाखवू गाईज, नको दाखवू ना नाव, नको नको नको. सांगू कुठे आहे मी? कुठं दिसणार आहे?
I love लिहिले दिसलं असेल तर कमेंट करा. गाडी चालवतो.
चल, कशाला गाडी चालवायला शिकवतो पोरीला आतापासूनच. तर आहे ना गाईज, आता मी ना ह्या रोडला उतरले. तर ह्या रोडला का उतरले माहिती आहे का? कारण की मला इथं भाजीवाल्या दिसल्या, तर बोलले चला, जसं तुम्ही बघायचे पहिला. आता बरेच दिवसापासून आम्ही गावाला पण नाही गेलो, तर आता भाजी घेते. इथं भाजीवाले बसलेत तर, कारण की मला ना आलूची पानं दिसली इथं, तर मी आता विचार केला की ना आलू वड्यांसाठी ना पानं घेते, कारण बरेच दिवस झाले ना मी आलूवडी नाही बनवली आणि तुम्हाला दाखवली पण नाही बनवून. तर आपल्या चॅनलवरती आलूवडी पण दाखवते तुम्हाला मी. तर चला, मस्त हिरवळ आहे आणि पावसाचं वातावरण आहे, पण इथं अजून पाऊस नाही पडलाय. कशी आलूची पानं?
आलूची पाना का
वड्यांचीच आहेत ना?
वड्यांची चार तुमचा आहे तिसला एक पन्नासला दोन.
कशी? पन्नासला दोन. एवढी मोठी आहेत.
मोठी आहेत मग.
आणि हे काय आहे? हे काय
तो भोपला या कोळा.
कोवलं ना? आणि हे आपल्या गावठी काकड्या.
हा हा.
त्यांच्याकडे काय कारली आणि शिरोली आहेत का? आलो आलो आलूचे पानं. काय मामा?
हा नाही, घोसाले ही शिरवले, ही शिरवले, ही घोसाले, ही कारले, ते दुधे, काकडे.
शिरोली कशी? गोसाली. हा गोसाली शिरोली सर्व गावठी आहे ना?
हा गावठी साई सैली गावठी.
हे कसं गोसाली
हे तीसला अर्धा, पन्नासला किलो आहे.
आणि शिरोली?
शिरोली
थांबा, तर मला तुम्ही आहे ना ही शिरोली द्या मला, काही घोसाली द्या.
बसाल देऊ, एक किलो देऊ.
हा नाही नाही एवढी नका देऊ, कारण ती कोण खात नाही घरी. पण आता मी बोललो इथं चालले गावठी आहे तर घेतो.
मग एक काम करा, शिरवली नाही एक किलो घ्या.
नको एक किलो, एक किलो नको, कमीच करा.
हा अर्धा किलो.
हा द्या दोन. चांगली आहे. हे काय इथे खवखवणार नाही ना?
चांगल्याच आहेत. कशा काकावती?
आपल्या घरच्याच इथलेच आहेत ना?
हा आम्हा
द्या चला.
कोणा पाहिजे
नको ते मला बनवता येत नाही कोला पण. गाईस तुम्हाला येतं बनवलं तर मला सांगा याचं कसं बनवतात आणि काय बनवतात.
बनवता नाही ते.
मी याची व्हिडिओ बघितली होती, त्याच्यामध्ये याच्यापासून ते बर्फी बनवतात ना, आग्र्याचा पेठा बिठा बनवतात याच्यापासून.
अरे सांगू ते या आ, पेटे बनवत्यात. हे काही लोक घरात टांगासाठी पण घेत्यात.
हा ते बाबा आपल्याला तसलं काय माहिती नाही घेतात, पण आपल्याला काही ते माहिती नाही.
आम- आम्ही पण नाही
तर ते घरामध्ये टांगायला पण लोक घेतात ना, हे याला कोला बोलतात ना.
सांगू. ह्यो पेटा पेटा कसा बनवत्यात? हा
तर कोला विलाचं आपल्याला काय एवढं माहिती नाही.
नाही, पण पेटा कसा बनवतात माहिती आहे का?
हम्म
आ, त्याला थोडा असा शिजून द्यायचा आधी आ, याच्यात नॉर्मल मध्ये वाफेवर, आणि नंतर साखरेच्या पाकाने हे करायचं.
तशी हम्म त्याच्या ज्या वड्या पाडायच्या ना, कापायचे त्याला, माहिती आहे.
हा हा मग साखरेच्या पाकाने शिजून शिजून आटून असा हे करायचा यायचा.
अच्छा ठीक आहे, thank you हा मावशी. या कोणी जर ह्या रोडला चालले असतील ना, मी बोलते कसलखंडच्या रोडला पुढं, तर नक्की या मावशीकडनं भाजी घ्या. सगळी आपली गावठी भाजी आहे. त्या मा- मामाकडनं पण घ्या.
काय नाही, मी आजच्याच दिवस आहे मरू दे, आता भाज्या संपल्या.
संपल्या ना? चला मस्त वाटलं मावशी बोलून.
तुम्हाला मग ते.
हे घ्या पैसे. आणि मी खरं सांगू ना गाईज, मला एवढं भारी वाटलं ना यांच्याकडनं भाजी घेऊन. मी खरं सांगते ना, तुम्ही ना मोठ्या स्टॉलमधून भाजी घेऊ नका किंवा सुपर मार्केटमधून नका घेऊ. आता माझी कधी कधी मजबुरी असते म्हणून तुम्ही मला बोलणार काही लोक की हा आली मोठी आम्हाला सांगायला की कुठून भाजी घ्यायची आणि कुठून नाही ती. मी खरं सांगते ना, यांच्याकडनं घ्या यार, यांची खूप मेहनत असते शेतामध्ये, हे लोक खूप लावतात. आणि कसं ज्या गावठी भाज्या असतात ना आपल्याला ते काही रेग्युलर ना लगेच नाही भेटत आपल्याला, थोडं त्यांना टाइम लागतो भेटण्यासाठी, पण चवीला पण जाम भारी असतात आणि यांची एवढी प्राइस पण नसते, स्वस्त असतात भाज्या. तर नक्की घ्या या साईडला तुम्ही कधी, या साईडला नाही कुठं पण तुम्हाला भेटेल तेव्हा ना अशी लोकं, तर नक्की यांच्याकडनं भाजी घ्या. कसं आहे ना, त्यांना पण छान वाटतं आणि आपल्याला पण मस्त वाटतं आणि आपल्यातून पण एक चांगलं काम घडतं आणि त्यांना पण कुठे चार पैसे भेटतात तर ते पण खुश होतात. तर नक्की घ्या. तर मी ही घेतली आलूची पानं. आता मी जाऊन याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, कधी ते नक्की नाही सांगत पण दाखवेन. आणि शिरोळी आणि घोसाळी घेतली, मामा पण खुश झाली, ती मावशी पण खुश झाली. चला ओ दरवाजा खोला, खोल. तर आहे ना आता आम्ही आहे ना इथं चाललोय महडच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी चाललो आम्ही. आणि अचानक मध्ये आमचा प्लॅन झाला आणि मला खरंच खूप आज आजचा दिवस सुद्धा खूप छान गेलाय आणि आता अजून छान चाललंय, कारण मी चालले आता दर्शन करायला. हे बघा इथं खाली उतरतच नाही आहे, झोपली होती मस्तपैकी मॅडम. तर चला आता आपण जाऊया आणि कसं दर्शन होतंय काय ते पण तुम्हाला मी सांगतेच आहे. आणि आज आम्ही आलोय संडेला, तर आज काही एवढी गर्दी नाही आहे. सगळे बोलतात पण की गर्दी नाही, तुमचं दर्शन पटकन होऊन जाईल. चला
बाबूची काढायला लागेल चप्पल.
तुझी राहू दे का, काढूया. तुमची काढून घ्या ना चप्पल मग. चला.
तुझी काढ, तुझी काढ.
हा काढते.
काय बोलतोय?
घे
बाबू बाबू प्रसाद घे,
घे मोदक आहे मोदक, घे.
घे. दीदी आहे, दीदी कुठे दीदी?
Thank you. बाबू घे, तुला दिलं.
ए उद्यापासून बंद करशील? हे पकड पकड, गरम असेल ना.
घेऊ दे ना. हा गरम आहे, गरम आहे, हे गरम आहे तर. अरे छान आहे ना बाबू?
सो गाईज उद्या चालू होते, मग Riyanshi खाते आता लॉलीपॉप.
तुला खाते?
तूच खाते तूच. गरम आहे ना Riyanshi?
हम्म थांब देते बाबू, गरम आहे बेटा. ठीक आहे थांब बाबू.
गरम असेल आतमध्ये, गरम लागला ना?
हम्म मस्त असं गणपतीचं दर्शन पण झालं माझं आणि लय बरं वाटलं, कारण की मी त्याचं गणपतीचं दर्शन नव्हतं केलेलं, तर मी केलं, मला लय मस्त वाटलं आणि भारी होतं तिथलं सीन पण. आणि पावसामुळे तर मला वाटतं गर्दी फार कमी होती. अं, मस्त झालं दर्शन. त्याच्यानंतरला मग साईडलाच आहे ना माझी एक बहीण राहते, म्हणजे मैत्रीण प प्लस बहीण आहे, तर तिच्याकडं जायचा विचार केला. तिला अगोदर कॉल केला, त्याच्या आधी तिने कॉल नव्हते रिसीव्ह केला, कारण ती तेव्हा झोपली तिच्या बाबूसोबत. अं, तिला एक छोटं बाळ आहे म्हणून त्यासोबत ती झोपली होती. नंतरला मग ती ऑनलाईन पण नाही आली. मग नंतर विचार केला काय माहिती हिची माझी भेट होते की नाही होते, पण फायनली तिने मला कॉल समोरून आला तिचा आणि मग आमचं बोलणं झालं आणि मग मी तिच्या घरी गेली आणि तिच्या बाबूलासुद्धा भेटली आणि थोडंसं फिरली तिथे पण, मस्त वाटलं. आणि मग तिथून निघाली आणि मग डायरेक्टली घरी आली. आणि घरी आल्याच्या नंतरला ना फोन करूनच मी सासूबाईंना सांगितलं होतं की ना, म्हणजे मी डाळ भात बनवून गेली होती, तर सासूबाईंना मी फक्त सांगितलं होतं की तुम्ही कोलंबीची भाजी बनवून ठेवा आणि बोंबील हवं तर मी फ्राय करते आल्यानंतरला. आता बघूया सासूबाईंनी ती भाजी बनवली आहे की नाही, की मलाच येऊन बनवायची आहे ती. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या मुलींचं कसं असतं, कुठून पण ही आपण स्वयंपाक बनवा असं आहे. तर बघू आता, चला जाऊया किचनमध्ये, बघूया काय बनवलं की नाही. चलो.